Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
स्कॉर्पिओ पलटली,चौघे जागीच ठार, पाच जण जखमी. अंबाशी येथील देशमुख कुटुंबीय लग्नासाठी जात असताना घडला भीषण अपघात. चालकाचे नियंत्रण सुटून लग्नासाठी जाणारी स्कॉर्पिओ गाडी पलटी होऊन झालेल्या भीषण अपघातात चालकासह चार जणांचा घटनास्थळीच मृत्यू झाला असून एकूण पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. काल सतरा एप्रिलला चिखली तालुक्यातील अंबाशी येथून देशमुख कुटुंबीय अंबाशी येथील सुहास देशमुख नामक युवकाच्या लग्नासाठी एम एच अठ्ठावीस बी क्यू शून्य सहा शून्य सहा क्रमांकाच्या स्कॉर्पिओ गाडीने जालन्याकडे निघालेले असताना सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान देऊळगाव राजा शहराच्या सात किलोमीटर अलीकडे दगडवाडी फाट्याजवळ चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटून सदर गाडी पलटी झाली. या भीषण अपघातात गाडीमधील विलास जयवंतराव देशमुख राहणार अंबाशी वय वर्षे त्रेसष्ट, अशोक भीमराव नयाके राहणार सवना जिल्हा वाशिम वय वर्षे पासष्ट, वसंत देवीदास देशमुख वय वर्ष त्रेचाळीस राहणार अमानी जिल्हा वाशिम व गाडी चालक योगेश लक्ष्मण देशमुख राहणार अंबाशी या चार जणांचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. तर मीरा संजय देशमुख, शालिनी अनंता देशमुख, अक्षदा संदीप देशमुख, गोपाळ देशमुख व गजानन आसाराम तौर हे पाच जण अपघातामध्ये गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर देऊळगाव राजा येथे उपचार सुरू आहेत. या दुर्घटनेमुळे अंबाशी गावावर शोककळा पसरली असून आज जालना येथे आयोजित लग्न समारंभातील आनंदावरही विरजण पडले आहे.